ना ते पैसे दिले 300K म्हणजे काय ते तुम्हाला कळते, 500K म्हणजे काय ते कळते तुम्हाला. मग ते जी नावं लिहिली ते त्यांचे कार्यकर्ते असणार.
जे पैशाचं प्रकरण झालं, पण विनोद तावडेंनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत आता, तर त्याविषयी काय सांगाल?
अहो, ज्यांनी चूक केलाय तो काय बोलणार? हो आम्ही पैसे वाटले असं बोलणार का? ते सगळेच जण नाकारणार. पण तिकडे पैसे मिळालात ना, 993 तर 993 मिळालात तर खरे. मला नेत्यांनी सांगितलं 5 कोटी घेऊन येत आहेत वसई सोपाऱ्याकरता.
संभाजीनगरमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. थेट बोटाला शाई लावून मतदान कार्ड जमा करून पैसे वाटप होत असल्याचं समोर आलंय.
सोलापूर शहर उत्तरच्या विडी घरकुल परिसरातला हा प्रकार आहे. पैसे वाटप करणारे व्यक्ती हे सोलापूर उत्तरचे भाजप उमेदवार विजयकुमार देशमुख यांचे बंधू असल्याचा शरद पवार पक्षानं आक्षेप घेतलेला आहे.
पैसे वाटणाऱ्या एका तरुणाला चोप देण्यात आला. पैसे वाटणारे कार्यकर्ते कोणत्या पक्षाचे हे अद्याप समोर आलेलं नाही.
अतुल भोसले यांच्या पार्टीकडून आलो आहे.
कुठं कामाला आहेस तू?
कृष्णा फाउंडेशन वाटर
वाटरला किती जणांनी पैसे वाटलं?
50 जणांनी वाटलं.
किती हजार वाटलं?
50,000.
एका मताला किती रुपये देत आहे? 500 रुपये. म्हणजे 100 लोकांनी तुम्ही पैसे वाटले ते. कुणी वाटलं पैसे?
Police station. हा, इंदिरानगर पोलीस स्टेशन. इंदिरानगर. एक बॅग होती तुमची, पदाधिकाऱ्यांचा विषय होता तो.
शूटिंग घेतलं सगळं रेकॉर्डिंग.